कुठल्याही दबावाला बळी न पडता ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण शेवटपर्यंत लढणार आहोत. त्यामुळे कुठल्याही दबावाला बळी न पडता संपूर्ण ओबीसी समाजाने एकत्र येऊन लढले पाहिजे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केले आहे.
ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव एल्गार मेळावा अहमदनगर या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री आमदार महादेव जानकर, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रकाश शेंडगे, मुस्लिम ओबीसी संघटनेचे शब्बीर अन्सारी, प्राध्यापक लक्ष्मण हाके, सत्संग मुंडे, प्राध्यापक PT Chavan, Pandurang Abhang, Kalyan Dale, Shankarrao Linge, Daulatrao Shitole, doctor Sudarshan Gherde, doctor Sneha Sonkate, JD Tandel, Andhale Maharaj, Minnath Pande, Arun Kharmate, Abhay Agarkar, Anil Nikam, doctor Nagesh Gawali, Vishal Walkar, Bhagwan Phulsundar, Ambadas Garudkar यांच्यासह ओबीसी भटके विमुक्त समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
20 वर्ष विधानसभेमध्ये आमदार होत होते. लढायला लागतं, रडून काही होत नाही, लढावं लागतं. आता मगाशी सुद्धा माझ्या अनेक सहकाऱ्यांनी सांगितलं, अरे बाबा तुम्ही 27 तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत? तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही. म्हणतो झाला, कशाला बसता? मिळालं ना तुम्हाला? आज 4 दिवस झाले या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे. डीजे वाजवला जातो रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत. जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिवीगाळ केली जाते. आपण जिंकलो, आम्हाला मिळाला. काय चाललं मग? उपोषण कशासाठी? आणि मी तर सांगितलं आता उपोषण करणार आहे, तर आमचे आता सेक्रेटरी काय आणि आणखीन कोण काय आणि कोण काय आता ताबडतोब निघतील, ताबडतोब. बोल तुला काय पाहिजे बोल, ताबडतोब तयार. हा घे GR, हा घे अध्यादेश, हे घे. एक एक गोष्ट मागण्यासाठी आता राज्यातील सुद्धा वेगवेगळे घटक वर्षानुवर्ष लढत असतात, पण त्यांना मिळत नाही. पण याने नुसतं सांगितलं का उपोषण, ताबडतोब धावपळ सुरू.
NTV news Marathi, Ahmednagar.